सुप्रभात. राम प्रहरी, प्रार्थना विराट वैश्विक जाणीव.
राम प्रहरी.
आजच्या स्फुटाचं नाव आहे प्रार्थना विराट वैश्विक जाणीव.
विराट वैश्विक जाण. ठीक आहे.
The opposite of the opposite is its own opposite. The opposite of the opposite is its own opposite असे वरचेवर जे कृष्णमूर्ती आपल्या तत्वज्ञानाच्या मांडणीतून सांगत असत, तसेच the observer is the observed असंही ते म्हणत असत.
अच्छा अच्छा.
थोड्याफार फरकाने ही दोन्ही वचने सारखीच आहेत, मात्र ती एकच म्हणजे अर्थपातळीला तंतोतंत ती किंवा तीच ती नाहीत. थोडे अंतरंग दर्शन घेऊया या वचनांचे. देव आणि साधक ही समोरासमोर असणारी ऑपोजिट जोडी आहे. देवाच्या समोर साधक असतो म्हणजेच साधकासमोर देव असतो, असा आहे पहिल्या वचनाचा अर्थ. दुसऱ्या वचनाचा अर्थ आहे पाहणारा जे पाहतो ते तो स्वतःच असतो. ऑपोजिट याचा दुसरा एक अर्थ विरुद्ध असा आहे, म्हणजे देव आणि साधक समोरासमोर आहेत. इथे the opposite of the opposite is its own opposite असं वचन लागू आहे. आणि ऑब्झर्वर आणि ऑब्झर्व्ड हे समोरासमोर असतात म्हणजे ते एकमेकाच्या विरुद्ध असतात. इथे ऑब्झर्वर is the ऑब्झर्वचा अर्थ आहे. म्हणजे the opposite of the opposite is its own opposite. इथे देव आणि साधक एकमेकाला सन्मुख आहेत असा अर्थ घेतल्यानंतर देवासमोर साधक आणि साधकासमोर देव, म्हणजे देवाच्या दृष्टीमध्ये साधक आणि साधकाच्या दृष्टीमध्ये देव असा अर्थ झाला. आणि the opposite of the आणि the observer is the observed असा अर्थ घेतला की पाहणारा पाहायचे तेच असतो. आता इथे सुद्धा ऑब्झर्वर आणि ऑब्झर्व्ड हे एकमेकाच्या ऑपोजिट म्हणजे विरुद्ध दिशेला आहे. तर ऑपोजिट याचा एक अर्थ समोरासमोर आणि दुसरा अर्थ विरुद्ध. आता the opposite of the opposite is its own opposite, इथे देव आणि साधक समोरासमोर असा अर्थ घ्या. आणि ऑब्झर्वर is the observed, इथे दृश्य आणि द्रष्टा एकमेका विरुद्ध आहेत असा अर्थ घ्या. म्हणजे आता आपल्याला लक्षात येईल the opposite of the opposite is its own opposite किंवा the observer is the observed ही दोन्ही वचने जे कृष्णमूर्ती वरचेवर जी म्हणतात ती थोड्याफार फरकाने सारखीच आहेत, मात्र अंतरंग दर्शनात ती तंतोतंत सारखी किंवा तीच ती the very नाहीत हे लक्षात घ्या. देव आणि साधक ही समोरासमोर असणारी ऑपोजिट जोडी आहे. देवाच्या समोर साधक असतो म्हणजेच साधकासमोर किंवा ऑपोजिट देव असतो.
असा आहे पहिल्या वचनाचा अर्थ. दुसऱ्या वचनाचा अर्थ आहे पाहणारा जे पाहतो ते तो स्वतःच असतो. ऑपोजिट याचा दुसरा एक अर्थ विरुद्ध असा आहे. त्या अर्थाने पाहू जाता पहिले वचन असे सुचवते की ज्या अर्थी देवाच्या विरुद्ध साधक आहे त्या अर्थी साधकाविरुद्ध देव आहे. अधिक पुढे जाऊन याचा सुस्पष्ट अर्थ असा की देव आणि साधक एकच असतात. देव आणि साधक एकच कसे असतात तेही पाहूया. जर देवाला भजणारा साधक पूर्णतया स्वतःला विसरू शकला नाही, त्याचे मर्यादित मी पण मिटले नाही, तर त्याला देवाचे दिव्यत्व प्रचितीस येत नाही. दिव्यत्वाची प्रचिती येण्यासाठी स्वतःला दिव्यत्वापर्यंत आपले क्षुद्रत्व टाकून देवत्वापर्यंत पोचावे लागतेच लागते. जो देवत्वापर्यंत पोचला तो जोपर्यंत देवत्वाच्या रिंगणात परिघात असतो तोपर्यंत आपल्या मूळच्या मित्वात मर्यादितपणात असू शकतच नाही. उंचावरचा अनुभव उंचीवर पोचल्याशिवाय अशक्य आहे असा याचा स्पष्ट व सरळ अर्थ आहे. या अर्थाने जे कृष्णमूर्ती अधिक पुढे जाऊन म्हणतात, where you are not that is there. तेथे तिरक्या दॅटचा अर्थ आहे सद्वस्तू किंवा परमेश्वर. म्हणजे असे की जेथे तू किंवा तुम्ही नसता तेथे परमेश्वर असतो. ते श्रोत्यांना उद्देशून तू किंवा यू म्हणतात. हा तू म्हणजे आहे द्वितीय पुरुष एक वचन किंवा अनेक वचन. आता श्रोत्यांपैकी कुणीही एक स्वतःला उद्देशून वचन विचारात घेईल तर तो स्वतःला मी म्हणजे प्रथम पुरुष एक वचन असेच म्हणेल ना. जे कृष्णमूर्ती त्याला तू म्हणतात तो स्वतःला मी म्हणेल हे स्पष्ट आहे. सारांश मी, आम्ही, तू, तुम्ही मर्यादित आहेत. ते तू तू मय मय या तऱ्हेचे द्वैत आहे, मर्यादितता आहे. मर्यादितता आहे ती मर्यादिततेत अमर्याद असत नाही. सांगतात अनंत भेटत नाही. या अनंताला इन्फिनिटी that किंवा सद्वस्तू असे जे कृष्णमूर्ती म्हणतात. जशा एका म्यानात दोन तलवारी राहत नाहीत त्याच पद्धतीने गुणातीत, देहातीत, अवस्थातीत, कालातीत जे असते ते गुणामध्ये, आकारामध्ये, देहात, अवस्थात, कालामध्ये राहू शकत नाही. देव आणि साधक दोन्ही असतात तेव्हा ते असते द्वैत. साधक जाऊन म्हणजे मर्यादितता जाऊन देव किंवा अमर्यादितता असते तेव्हा उरतो तो निर्गुण निराकार अनंत अद्वैत केवळ परमशांतीतील आनंदच असतो ना. म्हणजे देव दिव्यत्व हा भाव आहे जो सर्व व्याप्त आणि सर्व विद्यमान असतो. हेच ते सत. हे सत जाणवणे म्हणजेच चित किंवा ज्ञानप्रकाश येणारी अतिउच्चतम विराट जाणीव. म्हणजे देव दिव्यत्व हा भाव आहे जो सर्व व्याप्त आणि सर्व विद्यमान असतो. हेच ते सत किंवा सत्य. हे सत जाणवणे म्हणजे चित किंवा ज्ञानप्रकाशात येणारी अतिउच्चतम विराट जाणीव. ही जाणीव आनंदमय असते. हेच ते सच्चित आनंदमय सद्वस्तूचे किंवा दॅट ते शुद्ध असणे, केवळ असणे किंवा कैवल्य. येथे देह असतो, येथे देह असतो केवळ भावमय, गुण असतो केवळ भावमय.
आणि भाव असतो केवळ आनंदमय व परमशांतीपूर्ण. अशा या भावालाच सद्वस्तू, दॅट किंवा तो असे म्हणतात. हा तो किंवा ही किंवा सहा जेव्हा मी तू नसतो तेव्हाच असतो. म्हणजे मी आणि तू याचं जेव्हा द्वैत नसतं तेव्हाच the that असतो. देव आणि साधक असतात तेव्हा देव साधक एकमेकाच्या ऑपोजिट असतात. देवत्वापर्यंत जाण्यासाठी साधकाला आपलं वेगळेपण नष्ट करावं लागतं. साधकाचं वेगळेपण गेलं आणि त्या देवाचं देवत्व उरलं. पण देव म्हणजे भाव आहे हे लक्षात आला की देव म्हणजे सर्वत्र असलेला विराट दिव्यतम भाव. अशा अर्थी आता मी आणि तू म्हणजे देव आणि साधक दोन्ही गेले आणि एक शुद्ध the that असा भाव उरला. हा भाव यालाच ते सद्वस्तू किंवा ज्याला आपण आत्मतत्व म्हणतात ते म्हणतात. दिव्यत्व तर निर्गुण निराकारच असते. हे सारे निवेदन करताना, सांगताना, पटताना व पटवून देताना जे काही उद्भूत झाले, उदयास आले, ती आणि तीच वास्तव प्रार्थना होय. अशा प्रार्थनेत नसतो देव आणि नसतो साधक, असते ती केवळ विराट वैश्विक जाणीव. अधिक सोप्या पद्धतीने सांगूया की opposite of the opposite is its own opposite. देवासमोर साधक आहे म्हणजे देवाच्या विरुद्ध साधक आहे आणि साधकाच्या विरुद्ध देव आहे. हे झालं opposite of the opposite is its own opposite. आता देव आणि साधक एकमेकासमोर आहेत किंवा एकमेकाविरुद्ध आहेत. आता देवाला पाहताना जेव्हा साधक नष्ट होतो तेव्हा देव उरतो, पण देव ही वास्तवात दिव्यता आहे, म्हणजे ती भावावस्था आहे. म्हणून साधक जेव्हा दिव्य भावावस्थेला पोचतो तेव्हा साधक साधक म्हणून नष्ट होतो आणि पूर्वी जो कल्पित देव, त्याची मूर्ती, त्याचं रूप पाहत असतो, ते साधक नष्ट झाल्याने ती मूर्ती जाते, ते रूप जातं आणि केवळ सर्वत्र दिव्य भाव भरून जातो. म्हणून देव आणि साधक एकमेकाच्या समोरासमोर आहेत. याचाच अर्थ देव आणि साधक, साधक आणि देव जेव्हा दोन्ही नष्ट होतात, जेव्हा दिव्यत्वाचा अनुभव घेताना साधक मीपणातून नाहीसा होतो, तेव्हा मीच गेल्यानंतर ज्या दिव्यत्वाचा अनुभव घ्यायचा ती देवाची मूर्तीही जाते, ते देवाचं रूपही जातं आणि मी गेला, तू गेला, देव गेला, साधक गेला आणि केवळ आणि केवळ दिव्यत्वाचा भाव चराचरात भरून राहिला. हाच तो दिव्यत्वाचा भाव म्हणजे नेहमीच्या मी आणि तूच द्वैताचं रूपांतर झालेलं की जे रूपांतर आता the that म्हणजे परमशांत विराट अशा अद्वय चिद्विलासात, चैतन्य विलासात असतो. हे झालं ऑपोजिट ऑफ the ऑपोजिटचं वर्णन. आता हीच गोष्ट जर देवासमोर साधक आहे आणि साधकासमोर देव आहे, म्हणजेच साधक देवाला पाहतोय म्हणून साधक ऑब्झर्वर आहे आणि देव ऑब्झर्ड आहे, म्हणून opposite of the opposite is its own opposite हेच वचन ऑब्झर्वर is the observed असं पाहायचं झालं तर ऑब्झर्वर आहे साधक आणि देव आहे ऑब्झर्ड. परंतु देवाला पाहण्यासाठी साधकाला आपलं मित्व नष्ट करावं लागतं, म्हणून जेव्हा ऑब्झर्वर is the observed म्हणतात तेव्हा प्रथम ऑब्झर्वर जातो आणि जे ऑब्झर्ड असतं ते राहतं. सुरुवातीला देव एका मूर्तीमध्ये पाहिला जातो, सुरुवातीला देव एखाद्या महाकाय वृक्षामध्ये आकाशामध्ये पाहिला जातो, परंतु जोपर्यंत साधक मूर्त रूपात आहे तोपर्यंतच देवाचं मूर्त रूप आहे. साधक जेव्हा दिव्यत्वाकडे जातो, साधक जेव्हा देवाचं अंतरंग दिव्यत्व प्राप्त करून घेतो तेव्हा साधक मूर्ती रूपात राहत नाही आणि देवही मूर्ती रूपात राहत नाही, आणि साधक आणि देव तो ऑब्झर्वर आणि ऑब्झर्ड ही एक अमूर्त शुद्ध सच्चिदानंद अवस्था म्हणून होते. हेच ते observer is the observed and opposite of the opposite is its own opposite यामधील वसणारे अंतरंग भावदर्शन, तत्वदर्शन, दिव्यत्वाचं दर्शन, विराटतेचं दर्शन किंवा भूमा सर्वव्यापी ब्रह्माचं दर्शन हे केवळ आणि केवळ भावदर्शन आहे. आणि भाव तोची देव म्हणतात, याचा अर्थ भाव नसेल तर देव नाही, आणि जिथे भाव आहे तिथे देव मूर्ती म्हणून नसतो, सॉलिड म्हणून नसतो, तो केवळ आणि केवळ सर्वत्र असणारा असा सत, सर्वत्र असणारा आणि जाणवणारा असा चित, आणि सर्वत्र असून जाणवणारा म्हणून आनंद, म्हणून भावदर्शन हे केवळ सच्चिदानंद स्वरूपाचेच असते. हे लक्षात घेता ऑब्झर्वर is the observed आणि opposite of the opposite is its own opposite या दोन्ही ठिकाणी दोन्ही ऑपोजिट गेले, ऑब्झर्वर गेला, ऑब्झर्ड गेला आणि केवळ दिव्य भावावस्था उरली. हेच ते प्रार्थनेत होणारे विराट वैश्विकतेचे, हेच ते प्रार्थनेत होणारे विराट वैश्विकतेचे दर्शन म्हणजे पाहणारा सर्वत्र केवळ आणि केवळ आत्मभावाने आपणच असल्याचे आपणाला जाणतो. आता इथे जो आपण आहे तो मी नाही, इथे जो आपण आहे तो तू नाही. मी आणि तू यांचं संपूर्ण एकत्व म्हणजे आपण पण आहे. म्हणून आत्म्याचा एक अर्थ आपलेपण किंवा आपण पण असा आहे. म्हणून मी तू आपणकडे जाणे म्हणजे मी तू मधून आपणाकडे जाणे, देव आणि साधक याच्यातून आपणाकडे जाणे, ऑपोजिट आणि त्याचं ऑपोजिट याच्यामधून आपणाकडे जाणे, आपणाकडे म्हणजे आत्म्याकडे जाणे. आणि आत्मा याचा दुसरा तिसरा अर्थ काहीच नाही, ते संपूर्ण अस्तित्व ज्याच्या योगे दृश्यमान होते त्या दृश्याच्या मुळाशी असलेले अदृश्य तत्व म्हणजे आत्मा. हे ज्याला जाणता आले त्यालाच सच्चिदानंद स्वरूपी शिवतत्व, आत्मतत्व the that जाणता आले. म्हणून म्हटले आहे प्रार्थनेमध्ये आपल्या विराट वैश्विकतेची जाणीव होते. ती ही अशी समजून घ्या, the opposite of the opposite is its own opposite, म्हणजेच ऑब्झर्वर is the observed. आणि या दोघांचा लय झाला की I am the universe. हे आय न म्हणता, युनिव्हर्स न म्हणता, क्रियापदाचा चा उच्चार न करता I am the universe हे शब्द जाऊन सुद्धा फक्त युनिव्हर्सॅलिटी, युनिव्हर्सॅलिटी म्हणजे वैश्विकता परसीव केली जाते. हे वैश्विकतेचं परसेप्शन हे सर्व आपणच असल्याचं जाणीवरूपी दर्शन यालाच म्हणायचं विराट वैश्विकतेची जाणीव, जी शुद्ध प्रार्थनेमध्ये माणसाला येऊ शकते. आता स्फोट क्रमांक 2, अमनी प्रार्थना, अमनी प्रार्थना विवेकाचा शोध. म्हणजे प्रार्थना करता करता मनाचे अमन होते, मन नष्ट होते आणि एक सत्यासत्य विवेकाचा जो आपल्याला शोध लागतो तो या प्रार्थनेत अभिप्रेत आहे. अमनी प्रार्थना विवेकाचा शोध. स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर किंवा कारण देह अशी त्रिस्तरीय असते मानवी शरीराची रचना. पैकी हात, पाय, नाक, कान, डोळे, जीभ, रक्त, मांस, मेदयुक्त शरीर म्हणजे स्थूल शरीर होय. तर मनबुद्धी, चित्त, अहंकार आणि अर्थातच हृदय आणि सत्व, रज, तम हे त्रिगुण व पंचकोश, अन्नकोश, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश याने युक्त असते ते सूक्ष्म शरीर होय. तर स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर पाहिल्यानंतर या दोन्ही शरीरांच्या आत असते ते कारण शरीर किंवा कारण देह होय, ज्याला जाणीव शरीर असे म्हणणे अधिक संयुक्तिक ठरेल.
स्थूल शरीर समजणे सहज शक्य आहे. सूक्ष्म शरीरातील बुद्धी म्हणजे मेंदू आणि हृदय हेही शास्त्राद्वारे समजणे शक्य आहे. मात्र सत्व रज तम हे त्रिगुण समजताना माणसातील सात्विकता, महत्वाकांक्षा आणि आळस वा ज्ञान म्हणजेच अंधकार रूपी तमोगुण यांचा शोध घ्यावा लागतो. हा शोध बुद्धी म्हणजे मेंदू घेतो. या बुद्धीला शोध घेताना जी ऊर्जा उपयोगी ठरते तिला चित्त म्हणजे चित्त असे म्हणतात. चित्त याचा अर्थ बुद्धी किंवा प्रकाशाचा आहे. मेंदूने त्रिगुणांचा शोध घेणे शक्य असते, याचा अर्थच बुद्धी प्रकाशाने किंवा चितद्वारे त्रिगुण समजू शकते. चित्त आणि बुद्धी यात मूलभूत फरक आहे. मेंदूच्या ज्ञानपेशींना बुद्धी असे म्हणतात, मात्र चित्त म्हणजे शुद्ध चैतन्य होय, ज्याचा वापर या ब्रह्मांडातील सर्व हालचालीला मेंदूच्या पेशींसकट किंवा मेंदूच्या बुद्धीसाठीही एकूण अस्तित्वाला आधार म्हणून केला जातो. चित्त हे वैश्विक अधिष्ठान आहे, जे मानवाच्या अंतःकरण चतुष्टयात विशुद्ध चैतन्य म्हणून कार्यरत असते. मेंदूच्या पेशीमधील ज्या भागात स्मृतिरूपे भूतकाळ साठवलेला असतो त्या भागाला मन असे म्हणतात. मनाला खरे तर वर्तमानात अस्तित्व नसतेच. वर्तमानात स्मृतिरूपे चालवला जाणारा मेंदूचा जो भाग तो म्हणजे मन होय. भूतकाळाचा अंत होताच मनाचाही अंत होतो. भविष्य हाही मृतकाळाला खेचून वर्तमानात आणि त्याही पुढे म्हणजे उद्या, परवा, नंतर या पद्धतीने विस्तारणारा भूतकाळच असतो. भविष्य हाही मृतकाळाला म्हणजे भूतकाळाला खेचून वर्तमानात आणि त्याही पुढे म्हणजे उद्या, परवा, नंतर या पद्धतीने विस्तारणारा भूतकाळच असतो. भूतकाळ भविष्याला संपवतो तेव्हा शुद्ध वर्तमान उरते. शुद्ध वर्तमान म्हणजे या इथे अगदी आत्ताच चालू असलेल्या क्षणाची बातमी, जी चारी दिशांनी येणारी वर्तमान म्हणजे सद्यस्थितीत असणारे अशी स्पष्ट करणारी बातमी असते. उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिणेकडून येणारी म्हणजे न्यूज, नॉर्थ, ईस्ट, वेस्ट आणि साऊथ या चारी बाजून येणारी अशी ती बातमी असते. भूतकाळ नष्ट होणे म्हणजेच मन आणि भविष्यही नष्ट होणे होय. स्मृतिरूपी भूतकाळ कुल, गोत्र, नाम, वर्ण, परंपरा, जातपात, देश, धर्म या पद्धतीने पुढे पुढे येणे म्हणजेच मनाची निर्मिती. म्हणजे स्मृतीत दडून राहिला भूतकाळ कुल, गोत्र, नाम, वर्ण, परंपरा, जातपात, देश, धर्म या पद्धतीने पुढे पुढे येणे म्हणजेच मनाची निर्मिती. हे मनच मी माझे म्हणत म्हणत ध्यास घेत अहंकाराला जन्म देते. बुद्धीच्या म्हणजे मेंदूच्या पेशींचा स्मृतिरूपे वर्तमानात जो गट वावरतो त्याला मन म्हणतात. बुद्धीच्या पेशींचा स्मृतिरूपे वर्तमानात जो गट वावरतो त्याला मन म्हणतात. जर असा घट नष्ट झाला तर मन नष्ट होऊ शकेल. प्रश्न असा पडतो की वर्तमानात शोध घेणाऱ्या, चालू क्षणात कार्यरत असणाऱ्या मेंदूच्या पेशींना, ज्ञानपेशींना आपण काय म्हणणार? मन तर भूतकाळ, वर्तमानात शोध घेणारे ते काय? तेच तर न मन किंवा अमन. अमन म्हणजे शांती. याचा अर्थ हाच की सर्व शोध शांतीतच लागतात. जो मेंदू नीरव, आवाज, शब्द, भूतकाळ, विचार, कल्पनारहित असतो, मन नसून न मन किंवा अमन असतो, तोच तर सर्व शक्तिमान, सर्व शोध घेण्यास सक्षम, सर्व जाणण्याच्या वकुवाचा सर्वज्ञ असतो. या नमनातच सूक्ष्म शरीरातील अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय कोशांचा बोध होतो. हे नमन किंवा अमन हेच सर्व शक्तिमान साधन आहे. याच्या वापराने जाणण्यास अत्यंत कठीण अशा कारण देहाचेही किंवा जाणीव देह किंवा विवेक देहाचेही स्पष्ट ज्ञान होते. हे ज्ञान आता पाहूया. या इथे अगदी आत्ताच वर्तमानातच नमनात किंवा अमनात काय प्रकाश पडतो हे शांत दक्षतेने पाहूया. जेव्हा कधी निरीक्षण करणारा निरीक्षामध्ये किंवा श्रवण करणारा श्राव्यामध्ये हरखून आणि हरपून जातो तेव्हा नेमके काय घडते? Observer is the observed or listener is the listen. येथे नेमके काय उरते? निरीक्षण करणारा तो जे निरीक्षण करतो त्यामध्ये आणि ऐकणारा तो जे ऐकतो त्यामध्ये लोप पावतो. आता उरले काय? तर निरीक्ष आणि श्राव्यच ना. म्हणजे त्रिमितीतील एकाचा लोप झाला. त्रिमिती कोणती? निरीक्षक, निरीक्ष, निरीक्षण किंवा श्रोता, श्राव्य, श्रवण. निरीक्षक आणि श्रोता प्रथम संपले, आता निरीक्ष निरीक्षण उरले, तसेच श्राव्य श्रवण उरले. निरीक्ष निरीक्षणासह आणि श्राव्य श्रवणासह उरले. मात्र कर्ता, निरीक्षक आणि श्रोता नष्ट झाले तर कर्ता नष्ट झाल्यावर कर्त्याची क्रिया ज्याच्यावर व ज्याबाबत संभवते ती कर्मे म्हणजे निरीक्ष आणि श्राव्य उरली हे म्हणणे उचित कसे ठरावे? द्रष्टा गेल्यावर दृश्य, श्रोता गेल्यावर श्राव्य आणि निरीक्षक गेल्यावर निरीक्ष उरणार तरी कसे? ती उरतात, परंतु कर्त्याच्या संदर्भाने कर्मे म्हणून किंवा अनुक्रमे द्रष्टा गेल्याने दृश्य म्हणून, श्रोता गेल्याने श्राव्य म्हणून आणि निरीक्षक गेल्याने निरीक्ष म्हणून ती उरू शकत नाहीत. ती उरतात, परंतु कर्त्याच्या संदर्भाने कर्मे म्हणून किंवा अनुक्रमे द्रष्टा गेल्याने दृश्य म्हणून, श्रोता गेल्याने श्राव्य म्हणून आणि निरीक्षक गेल्याने निरीक्ष म्हणून ती उरू शकत नाहीत. आता ती दृश्य, श्राव्य, निरीक्ष म्हणून कर्त्याची क्रिया ज्यांच्यावर घडते ती कर्मे म्हणून उरत नाहीत.
तरीही ती उरतातच उरतात. मग ती काय व कोण म्हणून आणि कशी व कशा प्रकारे कशा पद्धतीने उरतात? अमनात नमनात राहा, पहा शांती प्रकाशात काय उजेडात येत आहे ते नीट पहा. द्रष्टा श्रोता निरीक्षक गेले म्हणून त्या संदर्भाने दृश्य श्राव्य निरीक्षी मावळले तरी वेगळ्या रूपात दृश्य श्राव्य निरीक्ष उरले आहेत. काय त्यांचे उरणे दर्शन श्रवण निरीक्षण म्हणून उरते काय? नाही, निश्चितच नाही. शेवटी द्रष्टा श्रोता निरीक्षक नसतात तर दृश्य श्राव्य निरीक्ष शिल्लक राहू शकले नाहीत तर याच साखळीतील सुसंगत तर्कशुद्धतेने पुढे येणारे दर्शन श्रवण निरीक्षणे उरू शकणार नाही हे उघड आहे. मग काय सारे नष्ट झाले? नाही, बिलकुल नाही. नष्ट तर होणे नाही, कारण या साऱ्यांचे मूळ आहे शुद्ध चैतन्य. शुद्ध चैतन्य नष्ट होत नाही, मात्र विश्वनिर्मितीमध्ये ते त्रिमितीत रूपांतरित होते. त्रिमिती संपल्यावरही ते उरते. मग आता ते काय म्हणून उरते? आता ते त्याच्या मूळ चैतन्याला निर्गुण निराकाराला पोचले काय? नाही, तशी शक्यता नाही. ते वातावरणात नेमकेपणी न जाणवणाऱ्या किंवा नेणीव रूपात उरले. नेमकेपणी ते जाणवत नाही, मात्र ते अद्याप पूर्ण चैतन्यात विसर्जित न झाल्याने अमनात काहीसे जाणवू शकते. परमशांतीत ते विविध क्षमता रूपे जाणवते. आता ते द्रष्टा श्रोता निरीक्षक रहित किंवा विना मात्र तरीही दर्शन श्रवण निरीक्षण म्हणून उरते. आता ते द्रष्टा श्रोता निरीक्षक रहित किंवा दर्शन श्रवण निरीक्षण, आता ते द्रष्टा श्रोता निरीक्षक रहित किंवा दर्शन श्रवण निरीक्षण म्हणून उरते. म्हणजे द्रष्टा श्रोता निरीक्षक रहित ते दृश्य श्राव्य आणि निरीक्ष म्हणून न उरता ते दर्शन श्रवण निरीक्षण म्हणून उरते. आता ते असते दर्शन मुळाचे किंवा चित चैतन्य, जे निर्गुण निराकाराचा अंगरस कार्यशक्ती किंवा बॉडी ज्यूस असते त्याचे, म्हणजे निर्गुण निराकाराच्या हालचालीतून निर्माण झालेल्या वैश्विक तेजाचे. हे असते श्रवणी तेजाचे, हे असते निरीक्षणी तेजाचे. आता निर्गुण निराकाराचा अंगरस किंवा बॉडी ज्यूस करता म्हणून पुढे येतो, तोच असतो सर्व द्रष्ट्यांचा द्रष्टा, सर्व श्रोत्यांचा श्रोता, सर्व निरीक्षकांचा निरीक्षक, एकमेवाद्वितीय, सर्व कृतींचा कर्ता, सर्व जाणीवांचा जाणता. आता असा हा चिद्रूप परम जाणता, परमज्ञाता, परमकर्ता आणि त्याचे कर्तृत्वरूपी परमदर्शन, परमश्रवण, परमनिरीक्षण, वेगळ्या शब्दात हे सारे साक्षीत्व असते. हे सारे असते जाणीव रूपाने वहनात. केवळ जाणीवांचे वहन अभिसरण होत असते अवकाशात. हे अवकाश किंवा पोकळी म्हणजे व्हॉइड, हेच ते हृदयांतरीचे मोकळे स्थान किंवा मन. या मनातच सारे जाणीव विश्व उलगडते. तर असे हे जाणीव विश्व किंवा जाणीव देह विवेक किंवा कारण देह केवळ परमशांतीतच उजेडात आले ना. म्हणूनच परमशांती अमन जेथे असते तेथे स्थूल सूक्ष्म देहाचा विचारही संभवत नाही. विचार तर असतो स्मृतिरूप. स्मृती म्हणजे तर भूतकाळ. मन हेच भूतकाळ आणि काल्पनिक भविष्यकाळ असल्याने मन असे काही वर्तमान म्हणजे न्यूज नसते. वर्तमान तर अमन नमन, तेथे तर केवळ असू शकतो जाणीव देह, कारण देह का विवेक देह. म्हणूनच अत्युच्च विवेक म्हणजे शरीर मनाला दिलेला नकार. आता उरले ते काय? परमशांतीत वावरणाऱ्या दर्शन, श्रवण, निरीक्षण, पूजन, कीर्तन, भजन आदी मुळाच्या क्षमता, याच त्या मूळ जाणीवा किंवा एकमेवाद्वितीय जाणीवेच्या विविध शाखा. हाच तो जाणीव देह, त्याचा विस्तार. मग यामध्ये मानवाचे स्थान काय? मानव हे अशा मुळाच्या भवनाचे साधन असते. ते साधन जितके शुद्ध, पावन, मंगल, विराट आणि उदार तितके मानवी जग अधिक सुंदर, सत्य, शिव, करुणामय असू शकते. मात्र यासाठी स्थूल व सूक्ष्म देहाच्या पलीकडच्या जाणीव देहाचा शोध घेणे महत्वाचे आहे. ही शोधयात्रा अमनातच, परमशांतीतच संभवते. म्हणून विराट जाणीव देहाचा शोध अमनी प्रार्थनेतून लागतो. इकडे नीट लक्ष दिले पाहिजे. देहमनाच्या नकारातच विवेक म्हणजे विवेक देह, जाणीव देह आणि कारण देह उदित होतो. त्यासाठी अमनी नमनी प्रार्थनेचे महत्व जाणून घ्या. जरा कठीण वाटत असले तरी आपण हे नीट ऐकाल तर निश्चित समजेल. असे आहे हे आजचे क्रमांक 2 चे स्फुट. त्याचं स्वाभाविक शीर्षक आहे अमनी प्रार्थना किंवा विवेकाचा शोध. अस्तु. धन्यवाद. शुभ दिन.